नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy online platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आहे. सांगली मनपा महानगरपालिकेमध्ये लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये नेमकी जाहिरात कधी निघणार आहे, तसेच किती कोणत्या पदाकरिता ही जाहिरात असणार आहे, किती पद पदाची जाहिरात असेल, याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याकरिता आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करायचं आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा, नवीन वर्षानिमित्त मकर संक्रांती निमित्त पण पन्नास टक्के ऑफर सर्व बॅचेस वरती ठेवण्यात आलेली आहे. यामधील सर्वात महत्वाची जी बॅच आहे, महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघतात G N M A N M पदाच्या स्वच्छता निरीक्षकच्या पण जागा असणार आहेत. त्याकरिता तुम्हाला यामध्ये विविध अंगणवाडी सुपरवायझर आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच, त्यानंतर A N M G N M batch available आहे, पशुसंवर्धन मनपा बॅच म्हणजे महानगरपालिकेमध्ये आपण जशी अपडेट दिलेली नागपूर महानगरपालिका जाहिरात आलेली आहे, संभाजीनगरची येणार आहे, तसेच सांगली मिरज कुपवाडची पण जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला सर्व व्हिडिओ संपूर्णपणे व्हिडिओ बघायचा आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. लेखाकोषागार असेल, समाज कल्याण बॅच, महिला व बाल विकास आहे, तसेच anganwadi supervisor fast track revision batch, या सर्व बॅचेसवरती तुम्हाला पन्नास टक्के ऑफर आहे. याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन तुम्ही लवकरात लवकर घेऊ शकणार आहात, कारण आपल्याकडे खूप कमी कालावधी अभ्यासाकरिता राहिलेला आहे. जे अपडेट आलेले आहे त्याविषयी आपण सर्वप्रथम बघूया. रिक्त पदे भरतीला कधी मुहूर्त निघालेला आहे? मार्चचा मुहूर्त निघालेला आहे. सांगली महानगरपालिकेमध्ये कालची आजचीच अपडेट आलेली आहे, म्हणजे तुमची भरती कधी होणार आहे त्याविषयी आपण बघूया. आयुक्त सांगली महानगरपालिकेचे आयुक्त आहे शुभम गुप्ता यांनी माहिती दिली आहे, दोनशे कर्मचाऱ्यांची पदोन्नती पण अंतिम टप्प्यात आहे. यामध्ये काय दिलेले आहे त्यांनी, सांगली महापालिकेतील पदोन्नतीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात असून महिना अखेरीस ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तसेच रिक्त पदांसाठी भरती प्रक्रियेला येत्या मार्च पासून प्रारंभ होणार आहे. म्हणजे मार्च मध्ये तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जे काय आपण बऱ्याच दिवसाचे वाट बघत होतो, एका एका टप्प्याटप्प्याने महानगरपालिकेच्या जाहिराती आता प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये बृहन्मुंबई झालेले आहे, नागपूर झालेले आहे. त्यानंतर आता मुहूर्त आहे मार्च महिन्याचा, म्हणजे दोन महिन्यामध्ये दोन महिन्यानंतर सांगली महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासन प्रशासन शुभम गुप्ता यांनी दिली आहे. त्यामुळे द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतील साडेचारशे ते पाचशे पदाची भरती प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. त्यांनी असे मतही गुप्ता यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलेले आहे. सांगली, मिरज व कुपवाड नगरपालिकेची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापना झालेली आहे, निर्माण झालेली आहे. सांगली नगरपालिकेतील एक हजार पाचशे चोपन्न, मिरज नगरपालिकेतील चारशे बावन्न आणि कुपवाड नगरपालिकेतील एकशे छप्पन कर्मचाऱ्यांचा महानगरपालिकेमध्ये समावेश आहे. सध्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे दोन हजार चारशे सहा पदे मंजूर आहे आणि याला शासनाने मान्यता पण दिलेली आहे. त्यातील आठशे वर पदे रिक्त आहेत. दोन वर्षापूर्वी महानगर महानगरपालिकेने जो आकृतीबंध आरक्षणाचा जो आकृतीबंध निर्माण करण्यात म्हणजे तयार केलेला होता, शासनाकडे पाठवलेला होता, त्याला शासनाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजे ही हंड्रेड पर्सेंट जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. पाचशे ते साडेपाचशे पदांची जाहिरात असणार आहे ग्रुप सी, ग्रुप डी या पदाकरिता. यामध्ये कोणकोणते पद असणार आहेत तुमच्याकरिता? स्वच्छता निरीक्षक आहे, एएनएम जेएनएम चे पद भरली जाणार आहे, आरोग्य निरीक्षक, त्यानंतर लिपिक, कनिष्ठ वरिष्ठ लिपिक पदाचे आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, जे काही महानगरपालिकेमध्ये अत्यावश्यक पद आहेत ती संपूर्ण यामध्ये असणार आहे. आपण आरटीआय पण टाकलेले आहे, कोणकोणते पद आहेत, त्यांच्या पदाची कॅटेगरी वाईज किती रिक्त पद आहेत, म्हणजे जाहिरात निघणार आहे, त्याविषयी आपल्याला लवकरच माहिती मिळणार आहे. त्या दृष्टीने तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगितलेली आहे सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेची जाहिरातीविषयी. तर तुम्ही लवकरात लवकर अभ्यासाला लागायचं आहे. बॅच जर जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच पण जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फायदा होणार आहे. यामध्ये बघा जे तुम्हाला सांगितलेले आहे पदाची कोणकोणते पद असणार आहे. यामध्ये एएनएम, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ असेल, जनरल नर्स मिडवाईफ या पदांचा समावेश आहे. त्याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये मकर संक्रांती निमित्त जे बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे त्यावरती पन्नास टक्के ऑफर आहे. तुम्हाला तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि तुमचे टेक्निकल सब्जेक्ट पण यामध्ये शिकवले जाणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे, त्यासोबत सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पा-, तुम्हाला पाहता येणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे आणि बॅचची फी आहे फक्त तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी मिळणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा डबल ओ अकॅडमी या नावाचं तुम्हाला ऍप पण प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करता येणार आहे. ऍप मधनं पण बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ही जी ऑफर आहे फक्त तुमच्याकरिता आता मकर संक्रांत निमित्त आज आणि उद्या दोन दिवसाकरिता अवेलेबल असणार आहे. ओके, तसे आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब लाईक करून ठेवायचा आहे. नवीन जर असाल आपण तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येणार आहे. ओके, तोपर्यंत thank you सर्वांचे.